नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश फर्टिलायझर निफाड. येत्या दोन वर्षापासून मी निफाड येथे ओम गायत्री फार्मर प्रोड्युसर कंपनीचे कांदा बियाणे गुलाबी हे मी विक्री करत आहे. अत्यंत चांगल्या प्रकारचं कांदा बियाणं असून शेतकऱ्यांच्या साठवणीसाठी पण याचं चांगले रिपोर्ट मिळालेले आहेत. मी सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो की त्यांनी ओम गायत्री फार्मर प्रोड्युसर कंपनीचे हे उन्हाळ कांद्याचे बियाणं आपणही आपल्या शेतामध्ये लावावे व चांगल्या प्रकारचं भरघोस असं उत्पन्न आपण घ्यावे, ही नम्र विनंती.
मी निलेश ज्ञानेश्वर घोडेकर, गाजरवाडी. तर ओम गायत्री सीड्स या कंपनीचं बियाणं, कांद्याचं बियाणं आम्ही दरवर्षी वापरतो योगेश फर्टिलायझर्स या आमच्या दुकानदा दुकानातून. तर अतिशय उत्तम प्रतीचं बियाणं आहे, उगवण क्षमता चांगली आहे, तसेच साठवणूक केल्यानंतर टिकवण क्षमताही चांगली आहे. आत्तापर्यंत कांदे टिकले चाळीमध्ये. तर सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे, या कंपनीचं बियाणं आपण वापरावं.
मी नितीन बाळासाहेब जाधव, धारणगाव खडक, मी निफाड येथून ओम गायत्री फार्मर कंपनीचं बियाणं घेतलं आणि ते अतिशय अतिशय रिझल्ट चांगले, अतिशय टिकाऊ कांदा क्षमता चांगला आहे, कलर क्वालिटी चांगलं आहे, टिकाऊ आहे. दोन वर्षापासून वापरतो. मी विनंती करतो की इतर शक्त शेतकऱ्यांनीसुद्धा ओम गायत्री बियाणं वापरावे.